नाश्त्यामध्ये इडली असो, डोसा असो, मेदूवडा असो किंवा आणखी कोणताही पदार्थ, त्यासोबत आपण चटणी खातोच आणि चटणी करायला थोडासा वेळसुद्धा लागतो. सकाळच्या धावपळीमध्ये सगळेच पदार्थ करायला, बाकीची सगळी कामं करायला आणि त्यात चटणी करायला हा वेळ जातोच. प्रवासामध्ये सुद्धा आपण डबा घेऊन जातो, पण कधीकधी चटणी ओली असल्यामुळे ती नेता येत नाही किंवा फार वेळ जर प्रवास असेल तर चटणी खराब होण्याची शक्यता असते. म्हणूनच आज मी तुमची ही समस्या सोडवली आहे आणि दोन वेगवेगळ्या प्रकारे चटणीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते दाखवणार आहे. हे चटणीचं प्रीमिक्स अगदी दोन महिने आरामात टिकतं आणि ह्या चटणीच्या प्रीमिक्समध्ये फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे आणि चटणी तयार. कधीही कुठेही केव्हाही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. चला तर मग फार वेळ न घालवता दोन वेगवेगळ्या पद्धतीने चटणी प्रीमिक्स कसं बनवायचं ते लगेचच पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चटणी प्रीमिक्स करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई मी गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये घरातल्याच कोणत्याही एका वाटी किंवा कपाचा वापर करून अर्धा कप भरून आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे चटणीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते दाखवत आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आणि सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीन चार मिनटं छान मंद आचेवर मी शेंगदाणे असे भाजून घेतले आहेत आणि बघू शकता रंगसुद्धा बदलला आहे, सालंसुद्धा सहज सुटली जात आहेत. शेंगदाणे आपल्याला खमंगच भाजून घ्यायचे आहेत, अजिबात कच्चे ठेवायचे नाहीत, नाहीतर लवकर प्रीमिक्स खराब होऊ शकतं किंवा त्याला वास येऊ शकतो. त्यासाठी ही एक टीप नक्की लक्षात ठेवा. ज्या कपाने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले त्याच कपाने एक कप भरून आपल्याला इथे भाजलेली चणा डाळ घालायची आहे किंवा डाळ्यासुद्धा म्हणतात ते घालायचं आहे. आता या डाळ्यासुद्धा आपल्याला मंद आचेवर थोड्याशा खमंग होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्येच मी काही आणखीन जिन्नस घालणार आहे. तर इथे मी दोन तिखट लाल मिरच्या घालणार आहे. या खूप तिखट आहेत म्हणून मी दोनच घातल्या आहेत. नंतर आपल्याला तिखटाचा वापर करायचा आहे, त्यामुळे सुरुवातीला दोन तिखट लाल मिरच्या घालायच्या आहेत. सोबतच छोटा तुकडा आपल्याला चिंच घालायची आहे. आता ही डाळ, मिरची आणि चिंच छान मंद आचेवर या शेंगदाण्यांबरोबरच खमंग अशी परतून घ्यायची आहे. डाळ्या जास्त भाजण्याची गरज नाही, फक्त मिरचीमधला जो काही ओलसरपणा असेल मिरची कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे प्रीमिक्स टिकायला मदत होते. पुढच्या एखाद दोन मिनिटातच छान अगदी मिरची कुरकुरीत झाली आहे आणि डाळ्यासुद्धा खमंग भाजल्या गेल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे सर्व साहित्य थंड झालं आहे. आता एक मिक्सर घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला छान दरदरीत आपल्याला मिक्सर चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मिक्सर पल्स मोडवर फिरवून मी अशी पावडर करून घेतली आहे. आता पुन्हा एकदा गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे.
तेल छान गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा भरून मोहरी आणि एक चमचा भरून उडदाची डाळ घालायची आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर मोहरी तडतडेपर्यंत आणि उडदाच्या डाळीला छान सोनेरी खमंग रंग येईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. काही सेकंदातच अशी छान सोनेरी रंगावर उडीद डाळ परतली गेली की ह्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. सोबतच पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. एकदा असं परतून झालं की ही चटणी छान अगदी चटपटीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. ही फार तिखट नाही, हलकीशी तिखट आहे, पण रंग खूप छान येतो म्हणून मी वापरली आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही आणखीन तिखटसुद्धा घालू शकता. आता हे तिखटसुद्धा छान असं परतून घ्यायचं आणि लगेचच आपण जे मिक्सरला पावडर करून घेतलेली प्रीमिक्सची ती घालायची आहे आणि ह्यामध्ये मंद आचेवर आपल्याला ही पावडर एकजीव करून घ्यायची आहे, सगळीकडे हे मसाले आणि फोडणी लागेपर्यंत. इथे सगळी फोडणी मी व्यवस्थित एकजीव करून घेतली आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. इथे आपलं शेंगदाणे चटणीचं प्रीमिक्स तयार आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता नारळाच्या चटणीचं प्रीमिक्स कसं करायचं ते बघूया. त्यासाठी पुन्हा एकदा कढई मी गॅसवर गरम करत ठेवली आहे आणि एका कपाच्या मदतीने एक कप भरून ओला खोवलेला नारळ घेतला आहे. ओला नारळाच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा सुका नारळसुद्धा किसलेला वापरू शकता. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर या नारळातला पूर्णपणे ओलावा जाईपर्यंत आणि नारळ अगदी सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. फार रंग बदलवायचा नाही, फक्त त्यातला ओलावा आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे प्रीमिक्स जास्तीत जास्त दिवस टिकलं जाईल. कढई फार गरम असल्यामुळे इथे बघा जास्त वेळ मला लागला नाही, पुढच्या दोन ते तीन मिनिटातच असा नारळ सुटसुटीत झाला आहे. इथे तुम्ही बघू शकता माझ्या बोटाला असा नारळातून तेलसुद्धा सुटायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा इथपर्यंतच आपल्याला नारळ असा भाजून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि खोबरं पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा तीच कढई मी ठेवली आहे. ह्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत ते घालणार आहे आणि गॅसची आच मंदच ठेवून आपल्याला मिरचीमधला पूर्णपणे ओलावा जाईपर्यंत ह्या परतून घ्यायचा आहे. जसं आपण चिवड्यामध्ये कशा कुरकुरीत मिरच्या करतो, अगदी त्यामधला ओलावा निघून जाईपर्यंत आणि ज्या आता तडतडतायत मिरच्या त्या पूर्णपणे शांत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तिखटानुसार कमी अधिक करू शकता. मी इथे दोन ते तीनच वापरले आहेत. आता दोन ते तीन मिनिटातच बघा या मिरच्यासुद्धा छान अशा आकसल्या गेल्या आहेत. त्यामधला संपूर्ण ओलावा निघून गेला आहे. आधी कशा मिरच्या तडतडत होत्या त्या पूर्ण आता शांत झाल्या आहेत. असं झालं की ह्यामध्ये अर्धा कप भरून आपल्याला भाजलेली चण्याची डाळ घालायची आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि एक छोटा चिंचेचा गोळा घालायचा आहे.
आता हे सुद्धा आपल्याला आणखीन एखाद मिनटं डाळ परतेपर्यंत आणि कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पुढच्या एखाद मिनिटातच डाळसुद्धा छान भाजली गेली आहे आणि कढीपत्तासुद्धा कुरकुरीत झाला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि हे सुद्धा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्यासहित आपण जे सर्व पदार्थ भाजून घेतलेले ते घालायचे आहेत आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करून दरदरीत वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी दरदरीत वाटून घेतलं आहे. आता गॅसवर पुन्हा एकदा कढई गरम करत ठेवायची आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा भरून मोहरी, एक चमचा उडीद डाळ, मगाशी ज्याप्रमाणे आपण सोनेरी रंगावर परतून घेतलेले त्याचप्रमाणे परतवून घ्यायचे आहे. एकदा सोनेरी रंग आला की यामध्ये सुद्धा पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे. हिंग छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं आणि दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. यासुद्धा छान परतवून घ्यायच्या. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटून ठेवलेली पावडर आहे ती यामध्ये घालायची आहे आणि या फोडणीबरोबर ती पावडरसुद्धा अगदी एकजीव करून घ्यायची मंद आचेवर. व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की इथे आपल्या ओल्या नारळाच्या चटणीचं प्रीमिक्ससुद्धा तयार आहे. हे सुद्धा पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता दोन्ही चटणीचे प्रीमिक्स इथे तयार आहे. आता चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी छोटे दोन बाउल घेतले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला केवढी चटणी बनवायची आहे तेवढे चमचे यामध्ये चटणी प्रीमिक्स घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालायचं आहे. गार घाला किंवा गरम घाला, कोणत्याही प्रकारचं पाणी घालायचं आहे आणि किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार ती ठेवायची आहे. इथे आपली चटणीसुद्धा तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची चटणीचं प्रीमिक्स बनवण्याची रेसिपी आणि पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. फक्त आपल्याला चटणीमध्ये पाणी मिसळायचं आहे, एवढंच काम आपल्याला करायचं आहे आणि झटपट आपली चटणी केव्हाही कुठेही खायला तयार आहे. एकदा हे प्रीमिक्स बनवून ठेवलं की हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं, अगदी दोन महिने आरामात टिकतं आणि चव म्हणाल तर अजिबात कुठेही आपण कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. जशी आपण ताजी नारळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी बनवतो तशीच चव ह्यालासुद्धा लागते. त्यामुळे असं समजू नका की प्रीमिक्स बनवलं म्हणजे काहीतरी वेगळी चव असेल, अजिबात नाही. करून बघा आणि तुम्हीच अनुभव घ्या आणि कसं झालं ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त मस्त रेसिपी, भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.